सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागरूक. आपण पाहताय महादूत न्यूज.
नागपंचमीच्या दिवशी अमरावती शहरातील युवा स्वाभिमान हॉकर्स संघटना व इतर हॉकर्स बांधवांनी अमरावती येथील गाडगे महाराज समाधीस्थळी मीठ भाकर आंदोलन करत आपला आवाज उठवला. अमरावती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विरोधी कारवाईमुळे अनेक हॉकर्सचे रोजगार बुडाले असून उपासमारीची वेळ आली आहे, असा आरोप आंदोलकांनी केला. हातगाडी व फेरीवाला व्यवसाय करणाऱ्या या नागरिकांनी आपल्या हातात भाकरी व त्यावर मीठ घेऊन शांततेत निषेध नोंदवला. आम्हाला व्यवसाय करण्यासाठी स्थायिक व कायदेशीर जागा मिळावी, अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आंदोलनादरम्यान त्यांनी अमरावती महानगरपालिकेच्या धोरणांवर नाराजी व्यक्त करत मनपा विरोधात नारेबाजी केली व तत्काळ तोडगा काढण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी गणेश मारोटकर, स्वाभिमान हॉकर्स युनियन जिल्हाध्यक्ष, हॉकर्स युनियन अध्यक्ष. गेल्या 15 दिवसांपासून ते 20 दिवसांपासून माननीय मनपा आयुक्त सौम्या शर्मा मॅडम यांनी अतिक्रमणवर, हॉकर्सवर अतिक्रमणाची अशी कारवाई सुरू केलेली आहे, जणू आम्ही हॉकर्स नसून आतंकवादी किंवा नक्षलवादी आहोत. आमच्या गाड्या तोडण्याच्या गोष्टी करण्यात येत आहे, स्क्रॅप करण्याच्या गोष्टी येत आहे. टाउन वेंडिंग कमिटीची कुठलीही मीटिंग न घेता आमच्यावर अतिक्रमणाची कारवाई केली जात आहे. आणि मॅडमने एक दिलं की आम्ही टाउन वेंडिंग कमिटी, शहर फेरीवाला समितीची बैठक घेऊन हा निर्णय घेतला. मी शहर फेरीवाला समितीचा सदस्य आहोत, तरी सुद्धा मला विश्वासात न घेता हे कारवाई सुरू आहे. हा आमच्या हक्काचा हनन आहे शहर फेरीवाला समिती सदस्यांच्या. आज अमरावती शहरामध्ये कुठले रोजगाराचे साधन नाही, कुठली कंपनी नाही, कुठला रोजगार नाही. आम्ही स्वतः कमावून स्वतः परिवाराचे पोट भरणारे होत तरुण आहोत, बुजुर्ग आणि महिला आहोत, परंतु आमच्यावर कारवाई की हे पूर्ण अन्यायकारक आहे. अमरावती शहरामध्ये मोठ्या मोठ्या बिल्डरांना यांनी हॉकर झोनच्या जागा विकलेल्या आहे आणि म्हणून आम्हाला आज फुटपाथवर गाडी लावण्याची वेळ आलेली आहे. ही एक गलती आमची नसून हे यांची आहे. अगर गलत आम्ही आहोत तर अमरावती शहरामध्ये असे कित्येक मार्केट आहे की ज्याला पार्किंग नाही आहे. अगर आम्ही अनधिकृत आहोत तर अनधिकृत पूर्ण बिल्डिंग पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे या गोष्टीची दखल घ्यावी. त्यानंतर आता आमच्यावर तुम्ही कारवाई करत आहात अनलिगल म्हणून. आता आम्ही पाहू का अमरावती शहरात किती कॉम्प्लेक्सला, किती दुकानांना, किती मार्केटला पार्किंगची जागा आहे, किती आहे, हे आम्ही पाहू. जसे तुम्ही आमच्यावर बुलडोजर चालवता, तुमच्या धमक असेल तर तेव्हा चालून दाखवा. अरे, गरीब को तो कोई भी मारता है, हिम्मत होगी तो लढो उससे.
आज आम्ही मीठ आणि भाकर खाऊन सणाच्या दिवशी आंदोलन करत आहोत. यांना लाज वाटली पाहिजे. 3-3 लाख पगार घेतात आणि आता स्वतःचा यांचा तर रोजचा सण असतो, पण आमच्या गरिबांचा कधी कधी येतो, दिवाळी, दसरा, नागपंचमी. आजच्या दिवशी हे भाकर आणि मीठ खाऊन आलो. अरे लाजा बाळगा लाजा, आज मीठ भाकर खाल्ली, उद्या ज्या दिवशी मिरच्या खाऊ ना तर पुऱ्या शहराला मिरच्या लागेल, लक्षात ठेव जा.
बहुत बढ़िया.
आता हे आंदोलन, आज हे आंदोलन प्रेमाने होते, आज हे आंदोलन प्रेमाने होते. हे आंदोलन आता जसजसे दिवस जाणार तसतसे आंदोलन आम्ही तीव्र करत जाणार, याची प्रशासनाने दखल घ्यावी. अन्यथा 2 दिवसात शहर फेरीवाला समितीची बैठक लावून आमच्यापासून नावाची यादी घेऊन त्यांना हॉकर झोनमध्ये जागा देऊन स्मार्ट कार्ड देऊन सगळ्यांना रोजगार करू द्यावा व जोपर्यंत हे सर्व कारवाई होत नाही तोपर्यंत अमरावती शहरात अतिक्रमणाची कारवाई थांबवावी. आज हे मॅडम म्हणत आहेत की पहिले नो हॉकर झोन बनवू आणि सर्वांना उठू. अरे नो हॉकर झोन नंतर बनवा मॅडम, पहिले हॉकर झोन बनवा. अरे पहिले खाऊ द्या, नंतर पोटावर मारा. हो, तुम्ही हॉकर झोन नाही बनवले, नो हॉकर झोन पहिले. हा कुठला न्याय आहे? अन्याय नाही, आमच्यावर झालेला अन्याय तो हॉकर युनियन कधी बर्दाश्त करणार नाही. सगळे सोबत आहे.